श्री साईंच्या शिर्डीत गेल्या काही दिवसांपासून एक वाद चर्चेत आहे. तसं पाहायला गेलं तर हा वाद खूप जुना असला तरी आता त्यावरून होणारे दावे आणि प्रतिदाव्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. श्री साईबाबांनी आपल्या भक्ताला दिलेल्या नऊ नाण्यांवरून सगळा वाद सुरू आहे. या नऊ नाण्यांची आता बावीस नाणी झाली असून त्यातली खरी आणि खोटी नाणी कोणती यावरून वाद सुरू आहे. जे लोक त्यांच्याकडे असलेली चांदीची नाणी साईबाबांच्या हातातलीच असल्याचा दावा करतात त्यांनी साईबाबांचा डीएनए दाखवावा असं वक्तव्य अरुण गायकवाड यांनी केलं होतं. त्यांच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर साई भक्तांमध्ये संतापाची लाट उसळली. साई भक्तांचा रोष पाहिल्यानंतर अरुण गायकवाड यांनी या वक्तव्याबाबत माफी मागितली. पण तोपर्यंत हा सगळा विषय वादाच्या भोवऱ्यात आला. कारण इथं गोष्ट होती ती साईबाबांबद्दल वादग्रस्त वक्तव्याची आणि दुसरी म्हणजे साईबाबांशी निगडीत असलेल्या वस्तूची. श्री साईबाबांनी त्यांच्या शेवटच्या क्षणी आपल्या भक्त लक्ष्मीबाई शिंदेंना नऊ चांदींची नाणी भेट म्हणून दिली. पण आता ह्याच नाण्यांवरून लक्ष्मीबाई शिंदेंच्या वंशजांमध्ये सध्या वाद सुरू आहे. हा वाद नक्की आहे काय? साईबाबांच्या प्रिय भक्तांपैकी एक असलेल्या लक्ष्मीबाई शिंदे कोण होत्या? त्यांना श्री साईंनी दिलेल्या नाण्यांचा विषय काय? सगळ्याची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी ज्या नाण्यांवरून आता वाद सुरू झालाय त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. लक्ष्मीबाई शिंदे या साईबाबांच्या अतिशय प्रिय भक्तांपैकी एक होत्या. येवल्यातल्या लक्ष्मीबाईंचा शिर्डीतल्या तुकाराम शिंदे यांच्याशी विवाह झाला. विवाहानंतर त्या जेव्हा शिर्डीत आल्या तेव्हा त्या साईबाबांची सेवा करू लागल्या. लक्ष्मीबाई नियमितपणे साईंना भोजन देत असत, त्यांची सेवा करत असत. लक्ष्मीबाई जोपर्यंत जेवण आणत नाहीत तोपर्यंत साईबाबा जेवणासाठी वाट पाहायचे असा उल्लेख श्री साई चरित्रामध्ये आढळतो. लक्ष्मीबाईंच्या निस्वार्थ सेवाभावामुळं, भक्तिभावामुळं त्या साईबाबांना प्रिय होत्या. श्री साई चरित्रात साईबाबांनी या लक्ष्मीबाईंना चांदीची नाणी दिल्याचा उल्लेख आहे. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठराला विजयादशमीच्या दिवशी साईबाबांनी समाधी घेतली. त्या दिवशी साईबाबांना खूप ताप आला होता. त्यांचं शरीर गळून पडलं होतं, अंगात त्राण नव्हते. तेव्हा साईबाबांनी देहत्यागाच्या वेळी त्यांच्याजवळ असलेल्या लक्ष्मीबाईंना नऊ चांदीची नाणी दान केली. एकदा पाच आणि एकदा चार रुपये खिशातून काढून त्यांनी ते लक्ष्मीबाईंच्या हातावर ठेवले. असं म्हणतात लक्ष्मीबाईंना दिलेली नऊ नाणी हेच साईबाबांनी केलेलं शेवटचं कार्य होतं. यामुळं साईबाबांनी दिलेली नऊ नाणी ही साई भक्तांसाठी भक्तीचं, श्रद्धेचं प्रतीक मानली जातात. ही चांदीची नाणी म्हणजे भक्तीचे नऊ प्रकार: श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन अशी ही एक श्रद्धा आहे. लक्ष्मीबाईंनी आपल्या संपूर्ण जीवनात साईबाबांची मनोभावे सेवा केली. त्यामुळंच साईबाबांनी चांदीच्या नाण्यांच्या रूपात लक्ष्मीबाईंना दिलेला हा एक आशीर्वाद समजला जातो. साईबाबांनी दिलेली चांदीची नाणी सुद्धा लक्ष्मीबाईंनी मनोभावे जपली. लक्ष्मीबाईंच्या नंतर त्यांचं कुटुंब या चांदीच्या नाण्यांचा सांभाळ करायला लागलं. सध्या हीच नाणी आता चर्चेचा विषय बनली आहे. साईबाबांनी लक्ष्मीबाईंना जी चांदीची नाणी दिली ती ब्रिटिशकालीन होती आणि त्यांची संख्या नऊ होती. पण आता याच नाण्यांची संख्या बावीस वर गेली आहे. लक्ष्मीबाई शिंदेंचे वंशज चंद्रकांत शिंदे यांच्याकडं नऊ नाणी तर लक्ष्मीबाई शिंदेंच्या नातीचा मुलगा अरुण गायकवाड यांच्याकडे सुद्धा चांदीची नऊ नाणी आहेत. दोघंही हीच नाणी खरी असल्याचा दावा करतायत. तर आणखी एका शिंदे कुटुंबियांनी आपल्याकडं चार चांदीची नाणी असल्याचं माध्यमांमधून सांगितलं जात आहे. काही स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे आणि तुकाराम शिंदेंना दोन मुलं होती, तात्या शिंदे आणि नाना शिंदे. त्यातल्या नाना शिंदे यांच्या परिवारातच हा वाद सध्या सुरू आहे. नाना शिंदेंच्या पत्नी सोनुबाई शिंदे. नाना आणि सोनुबाई यांना एकूण पाच अपत्य, तीन मुलं आणि दोन मुली. त्या दोन मुलींमधल्या शैलजा गायकवाड, अरुण गायकवाड हे शैलजा यांचे चिरंजीव, तर सोनुबाईंच्या मुलांपैकीच एक होते भास्करराव शिंदे. भास्करराव शिंदेंचे चिरंजीव बापूसाहेब शिंदे आणि बापूसाहेब शिंदेंचे चिरंजीव चंद्रकांत शिंदे. त्यामुळं चंद्रकांत शिंदे हे लक्ष्मीबाईंचे मुलाच्या बाजूचे थेट वारसदार, तर अरुण गायकवाड हे मुलीच्या बाजूचे थेट वारसदार. शैलजा गायकवाड आणि त्यांचा मुलगा अरुण गायकवाड या दोघांनी दोन हजार साली साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट सुरू केला. आता शिंदे आणि गायकवाड कुटुंबियांमध्ये या नाण्यांवरून वाद होण्याची कारणं काय ते बघूयात. चंद्रकांत शिंदे आणि त्यांचे नातेवाईक संजय शिंदे यांनी दोन हजार बावीसमध्ये श्री साईबाबा संस्थान आणि पोलीस प्रशासनाकडे तक्रार दाखल केली होती. त्यात अरुण गायकवाड हे लक्ष्मीबाई ट्रस्टच्या नावाखाली तसंच त्यांच्याकडे असलेली नऊ नाणी हीच श्री साईंनी दिलेली खरी नाणी असल्याचं भाविकांना सांगतात. यातून ते भाविकांकडून मोठ्या प्रमाणावर देणगी जमा करत असल्याचा आरोप शिंदे यांनी केला होता. त्याच प्रकरणाचा निकाल जुलै दोन हजार पंचवीस मध्ये लागला. अरुण गायकवाड यांच्याकडे असलेली चांदीची नाणी हीच श्री साईबाबांनी लक्ष्मीबाई शिंदेंना दिलेली नाणी असल्याचा निकाल अहिल्यानगर सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी दिला होता. या प्रकरणी धर्मादाय आयुक्तांनी तक्रारदारांना सुनावणीसाठी हजर राहण्याची नोटीस पाठवली होती, पण तक्रारदार संजय शिंदे आणि चंद्रकांत शिंदे उपस्थित राहिले नाहीत किंवा त्यांच्याकडून कोणतेही पुरावे सादर करण्यात आले नाहीत. त्यामुळं धर्मादाय आयुक्तांनी चंद्रकांत शिंदेंनी केलेले सगळे आरोप फेटाळले आणि अरुण गायकवाड यांच्याकडे असलेली चांदीची नाणी हीच श्री साईबाबांनी लक्ष्मीबाईंना दिलेली चांदीची नाणी असल्याचं चौकशी अहवालात नमूद केलं. पण यामध्ये एक मोठा ट्विस्ट आला, तो म्हणजे धर्मादाय आयुक्तांच्या निकालानंतर चंद्रकांत शिंदे यांनी केलेल्या आरोपांचा. चंद्रकांत शिंदे आणि संजय शिंदे यांचं म्हणणं आहे की धर्मादाय आयुक्तांनी आम्ही केलेल्या तक्रारीबद्दल जी सुनावणी घेतली त्याबद्दल आम्हाला कोणतीही अधिकृत नोटीस पाठवली नाही. त्यामुळं धर्मादाय आयुक्तांच्या निर्णयाविरोधात कायदेशीर मार्गानं अपील दाखल करणार असल्याचं तक्रारदार संजय शिंदे आणि चंद्रकांत शिंदे यांनी माध्यमांना सांगितलं. त्यामुळे सध्या शिंदे आणि गायकवाड कुटुंबीय या दोघांकडून आपल्याकडे असलेली नऊ नाणीच खरी नाणी असल्याचा दावा केला जातोय. त्यामुळं या दोन्ही कुटुंबांची बाजू आता समजून घेऊया. आधी शिंदे कुटुंबाची बाजू समजून घेऊ.
आता शिर्डीत लक्ष्मीबाई शिंदेंचा जो वाडा आहे तिथेही नऊ चांदीची नाणी ठेवलेली आहेत. त्या चांदीच्या नाण्यांची सेवा लक्ष्मीबाईंचे वंशज चंद्रकांत शिंदे करतात. चंद्रकांत शिंदे यांचं म्हणणं आहे की जेव्हा साईबाबांनी लक्ष्मीबाईंना चांदीची नाणी दिली तेव्हापासून ती नाणी याच घरात आहेत. लक्ष्मीबाईंनी सुद्धा याच घरात ही चांदीची नाणी मनोभावे सांभाळली आहे. लक्ष्मीबाईंची सुद्धा हीच इच्छा होती की या नऊ नाण्यांची सेवा याच घरात व्हावी. तेव्हापासून ही नाणी आम्ही कधीच या घराच्या बाहेर काढली नसल्याचं चंद्रकांत शिंदे यांनी म्हटलंय. आमच्याकडे असलेली नऊ नाणी हीच खरी आणि बाकीची नाणी खोटी असल्याचा दावा चंद्रकांत शिंदे यांनी केलाय. तर अरुण गायकवाड यांचं म्हणणं आहे की ज्यावेळी एकोणीसशे त्रेसष्टला लक्ष्मीबाईंचं निधन झालं त्यावेळी माझे तिन्ही मामा वेगवेगळे राहत होते. लक्ष्मीबाईंच्या शेवटच्या काळात त्यांची सेवा ही फक्त माझी आई शैलजा गायकवाड, आजी सोनूबाई आणि आजोबा नाना शिंदे यांनी केली. शिवाय माझ्या तिन्ही मामांनी त्यांचे आई वडील नाना शिंदे आणि सोनूबाई शिंदेंचीही सेवा केली नाही. माझी आई शैलजा गायकवाड यांनीच माझ्या आजी आजोबांची आणि लक्ष्मीबाईंची सेवा केली. त्यामुळं त्या सेवेचं प्रतीक म्हणून ही नाणी माझ्या आईला देण्यात आली. ही नाणी लक्ष्मीबाईंकडून सोनूबाईंकडे आली आणि नंतर सोनूबाईंकडून माझी आई शैलजा गायकवाड आणि आता माझ्याकडे आल्याचं अरुण गायकवाड यांचं म्हणणं आहे. या गोष्टीचा पुरावा देताना गायकवाड म्हणतात, माझी आजी सोनूबाईंनी एकोणीसशे सत्तरमध्ये मृत्यूपत्र लिहिलं होतं. त्या मृत्यूपत्रात असा उल्लेख आहे की ही नऊ नाणी शैलजा यांना देण्यात आली आहेत. त्या मृत्यूपत्रावर माझ्या मामांच्या सुद्धा सह्या आहेत. एकोणीसशे ऐंशी पर्यंत ही नाणी माझी आई आणि आजी आम्ही भक्तांना दाखवत होतो. पण त्यानंतर माझ्या मामांनी माझ्या आईला आणि आजीला मारहाण केली. त्यानंतर आम्ही ही नाणी घेऊन स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कोपरगावला निघून गेलो. पण जेव्हा आम्ही परत एकोणीसशे शहाण्णवला शिर्डीत आलो तेव्हा शिर्डीत आमचे मामा साई भक्तांना चांदीची खोटी नाणी दाखवत असल्याचं आम्हाला कळलं. तेव्हा आम्ही शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी तक्रार दाखल केल्याचं अरुण गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. आमच्याकडे सगळे पुरावे, शिंदेंच्या बाजूनं कोणताही पुरावा नसल्याचा दावा अरुण गायकवाडांनी केलाय. ही चांदीची नाणी त्या काळच्या चलनातली असली तरी ती साईबाबांचा आशीर्वाद आहे. साईबाबांनी स्वतःकडची नाणी लक्ष्मीबाईंना दिली होती. त्यामुळं या सगळ्या वादाच्या भूमिकेत शिर्डी साईबाबा संस्थानाची भूमिका महत्त्वाची ठरते. साईबाबा संस्थानाचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी माध्यमांना सांगितलं की जेव्हा त्यांच्याकडे हा वाद आला होता तेव्हा त्यांनी शिंदे आणि गायकवाड कुटुंबाला ही नाणी संस्थानाकडे जमा करण्याची नोटीस पाठवली होती. ही नाणी संस्थानाकडे आली असती तर ती पुरातत्व खात्याकडे देत त्याची तपासणी झाली असती. आमच्या नोटीसला शिंदे कुटुंबानं उत्तर दिलं की आम्ही ही नाणी कधीच घराच्या बाहेर सुद्धा काढत नाही. तर गायकवाड कुटुंबानं या नोटीसला कोणतंही उत्तर दिलं नाही असं संस्थानाचं म्हणणं आहे. यासोबतच अनेक साई भक्तांचं आणि मंदिरात काम करणाऱ्या पुजाऱ्यांचं म्हणणं आहे की चंद्रकांत शिंदे यांच्याकडे असलेली चांदीची नाणी हीच साईबाबांनी दिलेली नाणी आहेत. अरुण गायकवाड हे चांदीची नाणी बाहेरगावी बाहेर राज्यात घेऊन जातात. तिथे असलेल्या साई भक्तांना हीच नाणी खरी असल्याचं सांगतात आणि त्यांच्याकडून मोठमोठी देणगीही मिळवतात.
अरुण गायकवाडांनी चालू केलेल्या साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टमधून ते भक्तांकडून पैसे उकळत असल्याचा आरोपही शिर्डीतल्या नागरिकांकडून वारंवार केला जातोय. दरम्यान लक्ष्मीबाईंचे वंशज चंद्रकांत शिंदे आणि संजय शिंदे यांनी या प्रकरणावर तोडगा काढण्यासाठी पुरातत्व विभागाकडे चौकशीची मागणी केली आहे. पण जेव्हा शिर्डी साईबाबा संस्थानानं ही नाणी पुरातत्व विभागाला देण्याची नोटीस पाठवली होती तेव्हा शिंदे आणि गायकवाड कुटुंबानं योग्य तो प्रतिसाद दिला नाही. त्यामुळं आता हा सगळा वाद आणखीनच किचकट झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान धर्मादाय आयुक्तांच्या निकालानंतर अरुण गायकवाड यांच्याकडची नाणी खरी असल्याचं म्हटलं जात असलं तरी या नऊ नाण्यांची आता बावीस नाणी झाल्यामुळं त्यातला कोणाचा दावा खरा या प्रश्नाचं उत्तर कसं मिळणार हाच मोठा प्रश्न आता उभा राहिलाय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.